गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्रतापगड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीनिमित्त मोठी यात्रा भरते. या यात्रेला अर्जुनी मोरगाव तालुक्यासह गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली तसेच इतर राज्यातील भाविक मोठ्या संख्येनं भगवान भोलेनाथांच्या दर्शनासाठी येतात. दरवर्षी लाखो भाविकांची वर्दळ असलेल्या या यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविक भक्तांच्या सुरक्षित आणि सुलभ दळणवळणासाठी रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली. सध्या प्रतापगडकडे जाणाऱ्या अर्जुनी मोरगाव, नीलज, मालकनपूर, माहुरकुडा, शिरोली, महागाव या मार्गावरील डांबर रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. तसेच मालकनपूरवरून प्रतापगडकडे जाणाऱ्या नहरावरील मार्गाचीही स्थिती दयनीय बनली. अनेक ठिकाणी रस्ता खचलेला आणि असमतल झालाय. पावसाळ्यानंतर रस्त्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली असून ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेत. यामुळे यात्रेला येणाऱ्या भाविकांना, विशेषतः वृद्ध महिला आणि लहान मुलांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. तसेच अपघाताची शक्यता नाकारता येत नाही, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली. महाशिवरात्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर भाविक भक्तांची सुरक्षितता लक्षात घेऊन संबंधित मार्गांची तात्काळ दुरुस्ती करून डांबर रस्त्याचे पॅचवर्क किंवा नूतनीकरण करावे. तसेच मालकनपूर प्रतापगड मार्गावरील नहरावर मुरूम टाकून मार्ग सुस्थितीत करावा अशी मागणी नागरिकांनी जिल्हा व तालुका प्रशासनाकडे केली आहे. लाखो भाविकांच्या आगमनापूर्वी संबंधित बांधकाम विभागाने या मार्गांची दुरुस्ती केली नाही तर यात्रेदरम्यान मोठ्या अडचणी निर्माण होतील अशी शक्यता नागरिकांनी व्यक्त केली असून प्रशासनानं तातडीनं लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.